राज आज त्यांचा इथे सन्मान होत आहे.
भाऊ, पीछे आओ ना यार, लेंस है ना.
नुकतेच राज श्रीमंत राजे रघुजी महाराज भोसले पंचम हे सुद्धा कुंभमेळ्याला गेलेले होते आणि महाराजांसोबतच लोकमत वृत्तपत्रात सुद्धा आपण कार्य केले. दोन हजार अठरा पासून आपण अत्यंत मोठं नाव म्हणजे महाराष्ट्र टाइम्स वृत्तपत्रामध्ये विशेष प्रतिनिधी म्हणून कार्य करीत आहात. आपण आपल्या कार्याची एक छोटीशी झलक म्हणजे आपण पत्रकारितेमध्ये अनेक स्टिंग ऑपरेशन केले. त्यामध्ये रेती घाटावरती अवैध व्यवसायाला आळा घातला, तसेच एका बोगस आश्रमामध्ये जाऊन तेथे सुद्धा स्टिंग ऑपरेशन केले आणि सर्वात महत्वाचे म्हणजे तेथून दोन मुलींची सुटका सुटका सुद्धा पोलिसांच्या मार्फत केली. अशा गंभीर विषयांमध्ये आपण पत्रकारितेसोबत माणुसकी सुद्धा जपली. राजरत्न पुरस्काराच्या संपूर्ण समितीच्या वतीने आपणास उज्ज्वल भविष्याच्या हार्दिक शुभेच्छा. सहस्री सिंहगड विजेते नावजी बलकवडे यांचे वंशज आहेत. माननीय पांडुरंग यांनी आजवर महाराष्ट्रातील आणि बाहेरचे मिळून सुमारे चारशे किल्ले बघितले आहेत आणि त्यांचा अभ्यासही केला आहे. आपण जवळपास पाच हजार पुस्तकांचा संग्रह केला आहे. यामध्ये सर्वात महत्वाचे सांगायचे म्हणजे आपण पुणे येथे जोडधंदा म्हणून रात्री साडेआठ ते एक वाजेपर्यंत रिक्षा चालवून आपले सगळे कार्य केले आहे. अर्थातच जहाँ चाह है वहां राह है. आजवर महाराष्ट्रात आणि देशात छत्रपती शिवराय, संभाजी महाराज आणि मराठ्यांच्या इतिहासावर यांनी वळतात ते म्हणजे त्यांच्या आयुष्यात आलेल्या मोठ्या टर्निंग पॉईंट नंतर. आजचे क्रीडा क्षेत्रातले जे पुरस्कार्थी आहेत त्यांचंही असंच काही आहे. खरं तर भारतीय लष्करात पाकिस्तानाविरुद्ध लढताना आपण जखमी झाले आणि त्यानंतर आपल्या आयुष्याचा खरा टर्निंग पॉईंट आला. आपल्या सर्वांच्या जोरदार टाळ्यांच्या आवाजात क्रीडा क्षेत्रातील पुरस्कार स्वीकारण्याकरता मी आमंत्रित करतो पद्मश्री पुरस्काराने सन्मानित माननीय श्री मुरलीकांत पेटकर साहेब यांना. युद्धभूमीवर लढताना लढणाऱ्या एका तरुणाला गोळ्या लागल्या आणि तो कोमात गेला. शुद्धीवर आला, पण त्यांना कायमचा बॉलिवूड तरी कसा विसरणार? बॉलिवूडचा अंत अत्यंत नावाजलेला दिग्दर्शक कबीर खान यांनी श्री पेटकर साहेबांच्या आयुष्यावर चित्रपट चित्रपट बनवण्याचा निर्णय घेतला आणि त्या चित्रपटाचं नाव होतं चंदू चॅम्पियन. बॉलिवूडचा मेगास्टार अभिनेता कार्तिक आर्यन याने चंदू चॅम्पियन चित्रपटाने सितारला संपूर्ण देशात रुजवून ठेवलेला आहे. आपण पद्मभूषण पंडित अरविंद पारिख यांचे शागिर्द आहात.
आपण आपली प्राथमिक शिक्षा आपले वडील श्री नरेंद्र भोसले यांच्याकडून घेतली आणि संगीताची परंपरा सांभाळणारे यांच्या घरातले हे सहावे पिढी आहे. माननीय श्री वरदराज यांनी भारतातल्या बऱ्याच राज्यांमध्ये आपले शोज केलेले आहेत आणि त्यांच्या कलेचा सन्मान म्हणून त्यांना भारतरत्न षण्मुखानंद अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेले आहे. आतापर्यंत आपण अनेक पुरस्काराने सन्मानित झालेले आहात. राजरत्न पुरस्कारावर आमंत्रित करतो माननीय श्री सुरेश छोटू वैतागे. तब्बल चाळीस वर्षापासून आपण फोटोग्राफी या क्षेत्रात कार्य करीत आहात. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये आपण नव भारतीय संस्थानापासून सुरुवात केली आणि दोन हजार दोन मध्ये आपण दैनिक भास्कर या येथे कार्याला सुरुवात केली आणि आताही आपण सिनियर फोटो जर्नलिस्ट म्हणून कार्य करीत आहात. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये मोडगाव येथे मोठा पूर आला, तेथील आपण क्लिक केलेले फोटो हे जगासमोर आणले आणि शासनाला दखल घ्यावी लागली. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव ला नागपूरला झालेल्या गोवारी हत्याकांडाचे एकूण एक फोटो आपल्याच कॅमेऱ्यातून क्लिक झाले. नागपूरच्या संघ कार्यालयावर झालेल्या आतंकी हल्ल्याचे सगळे फोटो आपल्याच माध्यमातून संपूर्ण देशासमोर आले. राजरत्न पुरस्कार समितीच्या वतीने आपले पूर्ण कार्य. छंद म्हणजे एखादी गोष्ट आवडून ती जोपासणे.
राहता आलं. आणि या निमित्ताने या घराण्याच्या माध्यमातून यांची परंपरा, यांचा वारसा ज्यांनी टिकवण्याचं काम केलेलं आहे, त्यांनी या राजरत्न पुरस्काराच्या माध्यमातून नागपुरातल्या आणि विदर्भातल्या अनेक मान्यवर मंडळींना या पुरस्काराकरता सन्मानासाठी त्यांना या ठिकाणी पाचारण केलं. आणि खरं म्हणजे राजघराण्याचे वैशिष्ट्य तेच आहे की या ठिकाणी राजघराण्यातल्या लोकांना तलवाराची धार पण कळते आणि सिताराची तार सुद्धा कळते. आणि म्हणून कोल्हापूरचे या ठिकाणी जाधव या ठिकाणी उपस्थित झाले आणि या तरुण वयामध्ये अतिशय सुंदर असं त्यांनी प्रस्तुती या ठिकाणी केली. खरे म्हणजे आजकालच्या या टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या या युगामध्ये अजूनही अशा पद्धतीचा व्यासंग तरुणांना राहू शकतं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपले जाधव साहेब आहेत. आणि अतिशय सुंदर प्रस्तुती त्यांनी या ठिकाणी भोसले त्यांनी या ठिकाणी केली, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. या ठिकाणी राजरत्न पुरस्काराच्या माध्यमातून राजमान्यता देण्याचं काम सुद्धा महाराज आपण केलेलं आहे. आणि म्हणून नागपुरातले किंवा महाराष्ट्रातले, विदर्भातले अनेक मान्यवर व्यक्ती ज्यांनी आपल्या क्रीडा क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, संगीत क्षेत्र असेल, नृत्य क्षेत्र असेल, क्रीडा क्षेत्र असेल, या वेगवेगळ्या क्रीडा क्षेत्र या सर्व क्षेत्रातल्या लोकांना या ठिकाणी आपण बोलवलं आणि त्यांना त्यांच्यामध्ये असलेल्या कलागुणांना वाव मिळवून देण्यासाठी, त्यांना त्यांचं कौतुक करण्यासाठी आपण ते राजमान्यता देण्याचं काम केलं आहे. आणि ही परंपरा काही नवीन नाही, अनादी कालापासून अशा पद्धतीची परंपरा आपल्या देशामध्ये राहिलेली आहे. आणि सर्व राज महाराजे त्या काळामध्ये सुद्धा आपल्या राज्यामध्ये वेगवेगळ्या कला जोपासण्याचं काम त्यांनी अशा पद्धतीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून करायचे आणि तीच परंपरा महाराजांनी सुद्धा या ठिकाणी चालवली आहे. त्याबद्दल या घराण्याचं मनापासून अभिनंदन करतो. अनेक चांगले उपक्रम सुद्धा गोदोजी महाराज सातत्याने या राजघराण्याच्या माध्यमातून या नागपूरकरांसाठी नेहमी करत आलेले आहेत. गणपतीचा उल्लेख या ठिकाणी केला, मस्करा गणपती, त्या कार्यक्रमाला सुद्धा आवर्जून मी उपस्थित राहतो. आणि गेल्या अडीचशे वर्षापासूनची परंपरा या भोसले घराण्याची परंपरा त्या उत्सवाच्या माध्यमातून नागपूरकरांपर्यंत देण्याचं काम ते सातत्याने करत आलेलं आहे.
आदरणीय आप हम सबको आशीर्वाद देने के लिए हमारे विनंती को मान देते हुए आज के इस कार्यक्रम में अध्यक्ष रूप से आदरणीय परम पूज्य स्वामी आचार्य श्री जितेंद्र महाराज जी, यहाँ उपस्थित हमारे सबके लाडले हमारे छोटे भाई, एक युवा नेतृत्व ऐसे श्री एडवोकेट आशीष एडवोकेट अभिजीत वंजारी साहब, यहाँ उपस्थित हमें सदैव मार्गदर्शन करने वाले हमारे बड़े भाई श्रीमंत राजे रघुजी महाराज भोसले पंचम, यहाँ उपस्थित आज के इस कार्यक्रम में विशेष रूप से उपस्थित श्री श्री महामंडलेश्वर स्वामी अजय रामदास जी महाराज मंडलेश्वर दिगंबर अखाड़ा अयोध्या, इनकी भी उपस्थिति आज यहाँ में प्राप्त हुई है. ये पुरस्कार सोहळा इस वर्ष इक्कीसवां वर्ष है. इक्कीस वर्ष से इसकी शुरुआत हुई और इसकी कल्पना कुछ हमारे दोस्तों ने एक कल्पना रखी कि क्यों न अपने घराने के पूर्वजों के नाम से विविध क्षेत्रों में उत्कृष्ट कार्य करने वाले लोगों को हमने सम्मानित करना चाहिए और उस कल्पना से एक शुरुआत हुई और आज इक्कीस साल इस कार्य को हो रहे हैं. बड़ी खुशी होती है कि विविध क्षेत्र के जब हमारे पास बायोडाटे आते हैं तो हम जब देखते हैं तो बहुत आश्चर्य होता है कि उनके ऐसे भी कार्य यहाँ पे हो रहे हैं और जिनकी मालूमात बहुत सारे लोगों को नहीं है और ऐसे लोगों को सम्मानित करने का सौभाग्य हमें प्राप्त होता है, हमारे लिए बड़ी खुशी की बात है. विशेष रूप से अलग अलग क्षेत्रों में पहले इसकी शुरुआत एक विदर्भ गौरव पुरस्कार से हमने की थी और विदर्भ के लोगों को अलग अलग क्षेत्रों में कार्य करने के लिए हम सम्मानित करते थे, पर इसको बड़ा रूप देने का मानस हमारे सभी जो हमारे चयनकर्ता समिति और हमारे सभी सदस्यों ने कहा कि इसे थोड़ा और बड़ा करे और ये राजरत्न पुरस्कार के नाम से इसका शुरुआत हुई और यह महाराष्ट्र और उसके बाहर के लोगों को हम यहाँ सम्मानित करते हैं.